पळसटिका तालुका आंबेगाव येथील सह्याद्री आदिवासी ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित बालगृह अनाथ निराधार बालसंगोपन केंद्रातील मुलांना शुक्रवार दिनांक 2 रोजी अन्नदान करण्यात आले. मंचर येथील अण्णासाहेब आवटे महाविद्यालयातील 1992 सालच्या 12वीच्या माजी विद्यार्थ्यांच्या बॅचमधील स्वर्गीय गणपत भिवसेन बानखेले व स्वर्गीय कैलास किसनराव बानखेले यांच्या जन्मस्मरण दिनानिमित्त त्यांच्या मित्रांकडून अनाथ मुलांना अन्नदान करण्यात आले. याप्रसंगी स्वर्गीय गणपत बानखेले यांचे बंधू राजाराम व वहिनी तसेच पत्नी राजश्री गणपत बानखेले, नारायणगाव विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन किरण वाजगे, विकास सुपेकर, नितीन भोर, संदीप वायाळ, वैभव वारे, महेश वालझडे, रमेश भालेराव, विजय बानखेले, सौरभ बानखेले, शरद फुलसुंदर आदी मित्रपरिवार तसेच बाल अनाथाश्रमाचे संचालक श्री व सौ विलास पंदारे उपस्थित होते. याप्रसंगी वैभव वारे यांनी त्यांच्या आजोबांच्या स्मरणार्थ 5000 रुपयांची देणगी जाहीर केली. याच बातमीचा आढावा घेतलाय आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
या आश्रमशाळेला भेट देण्यासाठी आलो आहोत. त्याचं नेमकं प्रयोजन काय आहे हे मी थोडक्यात सांगतो की आमचे मित्र आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते माजी खासदार किसनरावजी बानखेले यांचे चिरंजीव कैलास बानखेले यांचा काल वाढदिवस होता. त्याचप्रमाणे आमचे दुसरे मित्र गणपत भिवसेन बानखेले यांचा काल स्मरण दिन होता. काही दिवसांपूर्वीच गणपतचं दुःखद निधन झालं. त्यापूर्वी कैलास देखील आमच्यातून आमच्या सर्व मित्रांना सोडून गेला. तर या त्यांच्या जन्मदिवसानिमित्त आमच्या सगळ्या मित्रमंडळांनी काहीतरी करायचं ठरवलं. या अनाथ आश्रममध्ये आपण आलो, सगळे मित्रमंडळी आमची की जे कैलास आणि गणपतचे वर्ग मित्र होते, त्यांनी ठरवलं की असं काहीतरी प्रयोजन करायचं की जेणेकरून आपल्याला काहीतरी केल्याचं समाधान होईल आणि त्यांच्या स्मृतीला एक आपण वेगळ्या पद्धतीने अभिवादन करू शकू.